समाज कल्याण विभागाकडून विविध साहित्य व योजनांचा लाभ. सोलापूर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातर्फे लाभार्थींना यंदा झेरॉक्स मशीन, कडबाकुट्टी, ई रिक्षा, पाच एच पीचा कृषी पंप, शेळी गट, चार शेळ्या व एक बोकड, तर आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना सायकली मिळणार आहेत. याशिवाय इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांसाठी टॅली तर आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मोफत एम एस सी I टीची संधी मिळणार आहे. लाभार्थींकडून अर्ज मागवले जात असून ग्रामपंचायतीकडून अर्ज पंचायत समितींना येणे अपेक्षित आहे. जिल्ह्यातील वीस टक्के मागासवर्गीय तर पाच टक्के दिव्यांग लाभार्थींना यंदा समाज कल्याण विभागाकडून विविध साहित्य व योजनांचा लाभ दिला जाणार आहे. S S C, S C, S T व व्ही जे एन टी प्रवर्गातील लाभार्थींना समाज कल्याण विभागाकडून योजनांचा लाभ मिळतो. त्यामध्ये एक लाखांपर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले लाभार्थीच या योजनांसाठी अर्ज करू शकतात. या प्रवर्गातील आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना जिल्ह्यातील सत्तर कॉम्प्युटर सेंटरवर मोफत M S C I T तर दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना टॅली करण्याची संधी दिली जाते. त्यासाठी प्रति विद्यार्थी सव्वा चार ते साडेचार हजार रुपये केंद्र चालकाला दिले जातात. शाळांच्या मुख्याध्यापकांनी त्यासाठीचे अर्ज करणे अपेक्षित आहेत. तसेच दूर अंतरावरून शाळेला ये जा करणाऱ्या मुलामुलींसाठी S C, S T, V J N T प्रवर्गातील फक्त मोफत सायकली देखील दिल्या जाणार आहेत. त्यासाठी ऑक्टोबरपर्यंत अर्ज करावा लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी समाज कल्याण अधिकारी अमोल जाधव यांच्या नेतृत्वात योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. दिव्यांगांना यंदा पहिल्यांदाच ई रिक्षा. दिव्यांग लाभार्थींना यंदा पहिल्यांदाच जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून ई रिक्षा दिल्या जाणार आहेत. त्यासाठी साठ लाख रुपयांचे बजेट असून त्यासंबंधीची निविदा काढण्याची तयारी सुरू झाली आहे. ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे, चाळीस टक्के दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र आहे, अशांनाच ई रिक्षाचा लाभ मिळणार आहे. यासाठीही एक लाखांच्या वार्षिक उत्पन्नाची अट आहे. अडीच ते तीन लाखांपर्यंत एका ई रिक्षाची किंमत आहे. तसेच S C, S T, V J N T प्रवर्गातील गरजूंना पन्नास हजार रुपयांची झेरॉक्स मशीन देखील मिळणार आहे.